नांदगाव खंडेश्वर येथे विश्रामगृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे संभाव्य उमेदवार समीर देशमुख यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन पुढील रणनीतीसाठी मी पुढील आठवड्यात येईल असे सांगून बैठक संपविली. यावेळी मोहम्मद साजिद, मोहम्मद शब्बीर, मोहन चौरे, अतहर खान, धनराज रावकर, फिरोज लथानी, रिजवानभाई, मैताबभाई, संदीप ठाकरे, किशोर लेंडे, सल्लूभाई इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मागील 3 टर्म मी उमेदवारीसाठी अर्ज मागणी केलेली होती. 2009, 2014 आणि 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न त्या ठिकाणी केले. पण तिन्ही वेळेस उमेदवारी काँग्रेस पक्षाला गेल्यामुळे मग कुठला पर्याय नव्हता. पण ह्यावेळेस मला असा विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेची वर्धा उमेदवारी मिळेल आणि त्यासाठी माझंसुद्धा नाव आहे आणि मी त्यानिमित्ताने आज नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. गाठीभेटी झाल्या पाहिजे, सर्वांसोबत परिचय झाला पाहिजे, ओळख झाली पाहिजे, कार्यकर्ते चांगलं काम करतायत त्यांची भेट झाली पाहिजे, या उद्देशानेच आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की गेल्या 10 वर्षामध्ये BJPनी काही खूप उल्लेखनीय असं काही काम ह्या मतदारसंघामध्ये केलेलं दिसत नाही. मी सर्वसाधारणपणे सगळ्यांसोबत बोलतो आहे, भेटतो आहे. मला अतिशय नाराजी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळत आहे. गेल्या 10 वर्षामध्ये कुठेही कुठलाही असा नवीन रोजगार त्या ठिकाणी तयार होईल, काही लोकांना रोजगार मिळेल, शिक्षणाची चांगली सोय होईल, हॉस्पिटलचे सुद्धा खूपसे वेगळे इश्यूज या ठिकाणी पाहायला मिळाले आणि त्या निमित्ताने खूप वेगळी नाराजी आहे. म्हणजे देश पातळीवर तर नाराजी आहेच, पण त्यातल्या त्यात नांदगाव खंडेश्वरमध्ये सरकारतर्फे जे काही दुर्लक्ष झालेलं आहे त्यानिमित्ताने खूप वेगळी नाराजी मला पाहायला मिळत आहे. आणि मला असं वाटतं की येत्या भविष्यातल्या ह्या सगळ्या ज्या निवडणुका आहे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या असल्यामुळे आणि सर्वसामान्य लोकांमध्ये एक नाराजीचा सूर असल्यामुळे मला विश्वास आहे की ह्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार त्या ठिकाणी राहील तो निश्चितपणे ह्या निवडणुकीमध्ये निवडून येईल असं माझं मत आहे.